नमस्ते, आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. मी बटाटी बॉईल करून घेतलीत अर्धा किलो. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे, अर्धी चमचा जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं पाहिजे. इथे जिरं तडतडलं आहे. इथे लसूण आहे, लसूण घेतलेली आखी मोठी लसूण एक घेतलेली, छान अशी सोलून घ्यायची आणि कट करून घ्यायची. कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता पण छान असा तडतडला पाहिजे. इथे मी एक चमचा तेल टाकले, तुम्हाला जास्त पाहिजे जास्त टाका. इथे मोठे दोन कांदा कट केलेले आहेत, ह्याच्यात कांदा जास्त घ्यायचा कारण भाजी खूप छान होते आणि ही डब्यासाठी भाजी दहा मिनिटात होते. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी टेचून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक लाल मिरची पण आहे, खूप दिसायला छान दिसते. तेलावर परतून घ्यायची. इथे काय करायचं, हिंग टाकायचं, अर्धी चमचा हिंग टाकल्याने छान कलर पण येतो. इथे चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धी चमचा हल्दी पावडर टाकायची, मिक्स करायचं. एक लिंबू पिळून घेतलेला आहे, एक चमचा पिठी साखर आहे. आणि टेस्ट खूप छान येते बटाट्याच्या भाजीला. बटाटे बॉईल करून घेतलेली, सोलून घेतलेली आणि कट केलेली आहे. इथे पहा कलर छान असा सुरेख आलेला आहे आणि खूप लवकर होते, दहा मिनिटात होते. टिफिनला घेऊन जायला बटाट्याची भाजी ही खूप लवकर होते. ती तेलावर परतलेली आहे बटाट्याची भाजी, छान असा इथे पहा कलर आलेला आहे सुरेख. एक दहा मिनिटात झालेली आहे भाजी. इथे इथे भरपूर अशी कोथिंबीर टाकायची.
इथे कोथिंबीर टाकल्यानंतर पण परतून घ्यायची छान अशी. इथे पूर्णपणे बटाट्याच्या भाजीचा कोथिंबीर वगैरे एकजीव करून घ्यायचा. तीही आपली रेसिपी डब्याला भाजी दहा मिनिटाची रेसिपी झालेली आहे. पहा इथे किती छान अशी दिसते, एकदम सुरेख कलर आलेला आहे. बटाट्याची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.